नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, नवीन वर्षामध्ये कापसाच्या बाजारभावामध्ये किती रुपयाची वाढ झाली याची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर आपण या व्हिडिओ नवीन आला असाल, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. जे शेतकरी व्हिडिओला लाईक करतील, जवळील शेतकऱ्यांना व्हिडिओ शेअर करतील, अशा शेतकऱ्यांना आपण एक कमांडर टॉर्च अगदी मोफत देणार आहोत. चला तर मित्रांनो, टाइमपास न करता आपण आजचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापसाचे दर जाणून घेऊया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक झाली 75 क्विंटलची, किमान दर भेटला 7150 रुपये, कमाल दर भेटला 7450 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7300 रुपये. यानंतर बाजार समिती राळेगाव, आवक झाली 8000 क्विंटलची, किमान दर भेटला 6800 रुपये, कमाल दर भेटला 7471 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7070 रुपये. पुढची बाजार समिती मारेगाव, आवक झाली 9499 क्विंटलची, किमान दर भेटला 7172 रुपये, कमाल दर भेटला 7475 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7321 रुपये. यानंतर बाजार समिती पारशिवनी, आवक झाली 2152 क्विंटलची, किमान दर भेटला 7050 रुपये, कमाल दर भेटला 7125 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7080 रुपये. पुढची बाजार समिती घाटंजी, आवक झाली 1000 क्विंटलची, किमान दर भेटला 6800 रुपये, कमाल दर भेटला 6975 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6900 रुपये. यानंतर बाजार समिती अकोला, आवक झाली 2899 क्विंटलची, किमान दर भेटला 7331 रुपये, कमाल दर भेटला 7471 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7433 रुपये. पुढची बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक झाली 2032 क्विंटलची, किमान दर भेटला 7396 रुपये, कमाल दर भेटला 7421 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7408 रुपये. पुढची बाजार समिती उमरेड, आवक झाली 749 क्विंटलची, किमान दर भेटला 7000 रुपये, कमाल दर भेटला 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7050 रुपये. यानंतरची बाजार समिती मानवत, इथे आवक झाली 3500 क्विंटलची, किमान दर भेटला 6950 रुपये, कमाल दर भेटला 7150 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7070 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन कापूस बाजारभाव अपडेट. व्हिडिओ आवडला असेल, जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.